आमच्या घरावर तर हे दगड एक दोन तारखेपासून येत आहेत, परंतु आधी स्लो मोशन होती दगडांची आणि आता इतक्या स्पीडमध्ये वाढले आहेत की हदसे ज्यादा. आधी साडेदहा ते साडे अकरा टाईम होतं, ते एकच्या सुमारापर्यंत चालूच होतं आणि आता टाईम आहे साडेसात सव्वा सातच्या पासून, म्हणजे रात्रीलाच इव्हिनिंगपासूनच चालू करतो. आणि आवाज एवढं होते की टिनावर आणि स्लॅबवर पण मुलं आणि आम्ही म्हणजे सगळे असे घाबरत आहो की कुठलं भूत आलं, कुठलं काय आलं, कुठलं असं जादूटोणा आमच्याच घरावर आलं, अशी पण भीती आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि एवढं म्हणजे असं आमच्या घराचं पण नुकसान झालं आणि टिनाचं पण नुकसान झालं. टीन इतकं चेपकलं आहे ते दगड म्हणजे मारू मारू टिचकलं पण आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये तर तिथून पाणी पण जाण्याची शक्यता आहे.
द
दगड कोणाला लागलं नाही, पण पायापर्यंत आलेला आहे दगड, पायाच्या जवळजवळ आलेला आहे. आणि मोठ्या दगडामध्ये तर आमच्या घरच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्याला लागतच होतं त्यांना, पण बरं वाट झालं की लागलं नाही.
या तक्रार
आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनला एक तक्रार केली साकोलीला रंगारी सरांकडे, दुसरी तक्रार डुग्गीपार पोलीस स्टेशनला दिली. त्या
पोलीस विभाग से आले होते का इथं?
हो, एक सर आले होते, निर्वाण सर, डुग्गीपारमधनं.
काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी म्हटलं की तुम्ही चोराला शोधा, आम्ही नेऊ, शोधून तुम्ही द्या, आम्ही नेऊ, असं त्यांनी उत्तर दिलं.
ठीक.